नारायण राणेंना नजुमानता कोकणातील जनता जल्लोषात उद्धवजींचं स्वागत करेल उद्धवजींवर राणेंनी केलेल्या टीकेला माजी आमदार वैभव नाईक यांचं जोरदार प्रत्युत्तर कोंबड्यांवरून या राज्यात कोणता नेता परिचित आहे हे सगळ्यांना माहीत आहे मी त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही मात्र उद्धवजी कोकणात येतील तेव्हा आम्ही त्यांचं ताकदीनं स्वागत करू सामान्य कार्यकर्त्याच्या देखील उद्धवजी जातात त्यामुळे कोकणातील सामान्य जनता त्यांचे जल्लोषात स्वागत करेल असे प्रत्युत्तर माजी आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणेच्या टीकेवर दिलेलं आहे बदले घेण्यासाठी धमक्या देण्यासाठी नितेश राणेंना भाजपने मंत्रिपद दिलं आहे का असा सवाल वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे सिंधुदुर्गात सुरू असलेला गांजा विक्रीबाबत आणि ड्रग्ज मुद्द्यावर निलेश राणे यांनी आवाज उठवून सत्ताधारी भाजपाचे गृहमंत्र्यांचे आणि पालकमंत्र्यांचे अपयश जनतेसमोर आणला असल्याची टीका देखील वैभव नाईक यांनी केली आहे भाजपमध्ये प्रवेश केला नाही तर निधी देणार नाही विरोधकांना जिल्ह्यातून हद्दपार करणार विरोधकांचा बदला घेणार अशा धमक्या नितेश राणे देत आहेत यासाठी भाजपने नितेश राणेंना मंत्री केला आहे का असा सवाल वैभव नाईक यांनी केला आहे जिल्ह्यात अनेक खून प्रकरणे झाली आहेत त्याचा बदला देखील लोकांनी घेतला असता परंतु लोकांनी कोर्टाचा निर्णय स्वीकारला को त्यावेळी धमकी देऊ नये धमक्यांना त्याच भाषेत उत्तर देऊ असा इशारा वैभव नाईक यांनी दिला आहे खरंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्या उद्धवजी या कोकणासाठी शहरातील सिंधुर्गासाठी भरभरून दिलेला आहे खरंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे होतेच करोनाच्या कालावधीमध्ये एवढी महामारी झाल्यानंतर दोन शासकीय मेडिकल कॉलेज दोन्ही जिल्ह्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच मंजूर केली होती त्याचबरोबर तोक्तीवादळ जेव्हा झालं होतं तेव्हा भरीव अशी मदतसुद्धा याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिली होती आणि त्याचवेळी केंद्रीय मंत्री असले नारणींनी एक गंभीर रुपये सुद्धा दिला नाही विमानतळाचं काम अनेक वर्ष रखडलं होतं ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्याचं उद्घाटन करण्यात आलं मुंबई गोवा मार्ग चौकदिकड त्यामुळे उद्धवजींना मुख्यमंत्री म्हणून थोडका कालावधी मिळाला आणि त्या थोडक्या कालावधीमध्ये अनेक कामं करण्याचं काम उद्धवजींनी केलं आहे खरं तर नारायण राणेंनी सारख्या अनेक लोकांना उद्योजनी बाळासाहेबांनी भरभरून दिलेला आहे अनेक लोकांना आमदार खासदार केले आहेत हे सगळेच लोक आहेत नारायणांसारखे कृतज्ञ असू ना शकत नाहीत आणि होणार नाहीत कोकणी माणसा कधी कृतज्ञ नाहीत त्यामुळे उद्योजींचा आम्ही कधी वाट बघत असतात कोकणी माणसं की उद्योजी कधी या जिल्ह्यामध्ये या कोकणामध्ये येतात आणि जेव्हा येतील तेव्हा त्यांचं सा भरभरीच स्वागत होईल तुमच्या हॉटेलमध्ये तुम्ही बोर्ड लावू शकता परंतु जनतेच्या मधामध्ये उद्धवजींचं नाव तुम्ही कुडू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि उद्धवजी जेव्हा येतील तेव्हा कोकणातील जनता भरभरून त्यांचं स्वागत करेल खरंतर कालच्या जिल्हा नियोजनमध्ये स्थानिक आमदार निलेश राणे यांनी आरोप केले की गांजाचं मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये हे सुरू आहे म्हणून राजौरसपणे सुरू आहे आणि माझी तर गेले अडीच वर्ष भाजपचेच गृहमंत्री होते आता सहा महिनेसुद्धा भाजपचेच गृहमंत्री आहेत आणि त्यांचेच बंधू पालकमंत्री आहेत असं असताना सुद्धा जर लां गांजा जर त्यांचेच भाऊ सांगत असतील की गांजाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजवस सुरू आहे पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतात तर ही दोन्ही गृह खात्याची भाजपची अपयश आहे आणि ते अपयश आता लोकांनी लोकांकडे फेडले लोकांनी आता ते मान्य करावं लागेल लोकांना करा कारण त्यांचेच भाऊ व त्यांचेच आमदार मित्रपक्ष जे सांगतायत की या जिल्ह्यामध्ये फोपावलं आहे म्हणून आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यातच हे भोपाल म्हणजे हे सगळे पूर्णपणे अपयशी ठरलेली ही वस्तुस्थिती आहे खरंतर आपण माहित असेल की कोंबड्यांबद्दल या राज्यामध्ये कोण नेता परिचित आहे हे सगळ्यांना माहिती आहे आम्ही त्याबद्दल जास्त काही बोललो नाही परंतु उद्धवजी येतील तेव्हा उद्धवजींचं स्वागत आम्ही त्याच ताकदीने आम्ही करू आज आपण बेत असाल की अनेक ठिकाणी उद्योजी छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरात जातात आणि त्यामुळे उद्योजींचं स्वागत हे सामान्य कोकणातील जनता मोठ्या जल्लोषात करेल खरं तर आप निलेश नितेश राणेंना या जिल् त्यांना लोकांनी जनाधार दिलेला आहे हे आम्ही मान्य करतो आणि त्यांना भाजपने या लोकांच्या आपण बघितलं असाल की आमच्यातनं आलं तर निधी देणार नाही ह्याला जिल्ह्यातनं हद्दपार करू ह्यांचा बदला घेऊ ह्याच्यासाठीच तुम्हाला मंत्री केलं की काय आणि खरं तर याआधीसुद्धा अनेक खून प्रकरणं झाले आहेत त्यांचा बदला सुद्धा असा घेऊ असं त्या त्यावेळी राजकीय सुद्धा बदलली होती परंतु त्यावेळी जो काही कोर्टाचा निर्णय असेल त्याप्रमाणे लोकांनी सुद्धा तो निर्णय घेतला आणि त्यामुळे निलेश राणे ना, नितेश राणे यांनी या गोष्टीकडे कोणाला धमकी देऊ नये आणि त्या धमक्यानं आम्ही त्याच भाषेत उत्तर देऊ आणि सुद्धा तेवढं समर्थ आहोत ते बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी